शेतकऱ्यांची शाश्वत प्रगती व्हावी, शेतमालाला चांगला बाजारभाव मिळावा, तसेच शेतमाल उद्योग प्रक्रियेला चालना मिळावी, शेतकरी व वरिष्ठ कृषी शासन यांच्यामध्ये थेट संवाद व्हावा म्हणून महाराष्ट्र शासन कृषी विभाग, कृषी विज्ञान केंद्र व महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने Shree Tuljabhawani Krushi Mahotsav 2024 या महोत्सवाचे दिनांक 18 ते 22 जानेवारी या कालावधीत आयोजन करण्यात आले. धाराशिव येथील पोलीस अधीक्षक मैदान येथे हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाला जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी भेट द्यावी असे आमदार Rana Jagjitsingh Patil यांनी आवाहन केले आहे.
Shree Tuljabhawni Krushi Mahotsav आपल्या धाराशिवमध्ये आयोजित करण्यात आला आहे. SP ऑफिसच्या तिथल्या मैदानाच्या जवळ भव्य असं हा महोत्सव होणार आहे, प्रदर्शनी होणार आहे. शेतकरी बांधवांना, भगिनींना आग्रहाची विनंती आहे की आपण जरूर या महोत्सवाला भेट द्यावी. अनेक कार्यशाळा होणार आहेत, तुतीच्या लागवडीचा विषय असेल, नवीन तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये माहिती असेल, हे सर्व आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आपण आवर्जून 18 ते 22 आपला जो Shree Tuljabhawni Krushi Mahotsav होतोय त्याला जरूर भेट द्यावी आणि नवीन तंत्रज्ञान जे आहे ते समजून घ्यावं, आत्मसात करावं, ही आपल्या सर्वांना आग्रहाची पुनश्च विनंती करतो. धन्यवाद.